नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर ऑफिसवरून आल्यानंतर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, तर स्वयंपाक बनवायचं. तर माझ्या छोटूनी म्हणजे दिशांगनी मला ऑर्डर सोडली की आई आज pasta बनव. तर म्हटलं pasta म्हणजे कोणता? तर मी त्याला बोलले क्रीमी pasta बनवू का? तर बोलतो नाही, मला तिखट pasta पाहिजे, म्हणजे सॉसवाला.
मी कलर करतोय.
तर आपण त्याचा आहे बघा काय चालू आहे दिशांग. तर इकडे मस्तपैकी त्याचा एक टेंट हाऊस आहे आणि टेंट हाऊसमध्ये तो आणि सृष्टी दोघं जण खेळत आहे. दिशांक इकडे बघ, तुला काय, तू काय खाणार आहे?
हा, मी pasta खाणार.
कोणता pasta खायचा आहे?
तिखट बनाना.
तिखटवाला pasta. तर त्याला तो तिखटवाला pasta आणि त्याच्यावरती त्याला ते चीज वगैरे टाकून पाहिजे. तर तुम्हाला दाखवते मी तो काय करते दोघं जण आतमध्ये. तर आता सुट्टी पडलेली आहे. ज मोस्ट ऑफ मी दिशांगला जास्त देत नाही मॅगी pasta वगैरे, कारण त्याला पोटाला त्रास होतो म्हणून. तर आता सुट्टी पडली तर साहेबांची फरमाईश आहे की मला pasta खायचा आहे, तर मग आज आपण तो बनवणार आहे. तर त्याचा एक मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. अगदी सिम्पल असं आहे, काही असं त्याच्यामध्ये अवघड असं काही नाही आहे, साधं सिम्पल असं बनवणार आहे मी. तर दाखवते दोघं जणांचं काय चालू आहे ते. तर इकडे बघा, हा आहे दिशांगचा टेंट हाऊस आणि आमचं आता summer vacation चालू झालेलं आहे. आणि इथे ही सृष्टी आहे. सृष्टीची एक्झाम आहे तरी त्याच्याबरोबर ती इकडे येऊन खेळते. आता उद्या संडे आहे ना, सॅटरडे आज, तिला सुट्टी आहे आणि तशी ती हुशार आहे अभ्यासामध्ये. बघा, अरे वा दिशांग, बघा दिशांग काय काढलंय
शिगे नाही खाल्ले.
हे बघा, दिशांगने शिगीमॅन काढलंय माझ्या. आणि हे जे कलर्स आहेत ना त्याला मी देत नाही खेळायला, कारण तो लहान असताना भिंतीवरती काढायचं वगैरे म्हणून मी देत नाही. पण आता आता मी त्याला देते, कारण तो आता त्याला समजतं, आता पाच वर्ष पूर्ण त्याला कळतं की आपलं घर घाण नाही करायचं त्याला. तर तो अजिबात भिंतीवरती किंवा इथे बेडवरती वगैरे करत नाही, कारण त्याला मध्ये बाबा ओरडतात त्याचे त्याला म्हणून. बघू दाखव दिशांक, सृष्टीचं काय चालू आहे?
हाऊस.
अच्छा, इथे ती सृष्टी पण इकडे हाऊस बनवते. आणि इथे आमची इथे आमचे बुक्स घेतलेत. आता बुक्स थोडंसं मी रेफर करायला ठेवते, कारण आता सुट्टी पडली.
बघ.
वाव, दिशांगनी मस्त शिगीमॅन काढला. ॲक्च्युली दिशांगला हेच चालू असतं शिगीमॅन वगैरे. बघा ते जे आपले ठोकळे असतात ना त्याचं पण हे बघा, त्याने शिगीमॅन बनवले. त्याचं हे काय ना काय चालूच असतं. याचा तो बोट बनवतो, एरोप्लेन बनवतो, असं परत डायनोसॉर वगैरे असं त्याचं काय ना काय चालू असतं. आणि इकडे ड्रॉइंग, मोस्ट ऑफ तो जास्त करून ड्रॉइंग करतो आणि खेळतो सुद्धा. तर दिशांग, आता आपण काय बनवणार आहे?
pasta.
आणि त्याला खूप जास्त आवडतो pasta, म्हणून त्याला मी आज बनवणार आहे. सृष्टी तू खाणार?
हा.
सृष्टी पण खाणार आहे. तर मग चला आता आपण pasta बनवूया.
काकी, मी पावभाजी बनवले, टेस्ट करून सांगा कशी बनवली आहे.
काय ग? अरे वा, छान छान. सृष्टी आताशी सहावीला आहे, पण सृष्टीने बघा मस्तपैकी पावभाजी बनवली, तर ती आज मी टेस्ट करणार आहे. सृष्टी छानच बनवते, कारण भुर्जी वगैरे बटाट्याची भाजी स्पेशल ती बनवते आणि ती देते. तर आज आपण सृष्टीच्या हातची पावभाजी पण टेस्ट करणार आहे. Thank you. तर आहे ना इकडे आपण हा pasta घेतलेला आहे. आता आपल्याला हा बॉईल करायचा आहे. तर आणि त्याच्यासाठी आपण वापरणार आहे सिमला मिर्च, कांदा, लसूण आणि अद्रक. हे तर मोस्ट इम्पॉर्टंट आहे pasta आणि बाकी आपले चायनीज आयटममध्ये. आणि मी आहे ना रेडीमेड हा पिझ्झा pasta सॉस आणला आहे. फक्त आपल्याला त्याच्यामध्ये हाच टाकायचा आहे, काही असं पेस्ट वगैरे करून टाकायचं नाही, म्हणजे पटकन अगदी होणार आहे. आणि झाल्यानंतर आपण त्याच्यावरती छानपैकी चीज स्प्रेड करणार आहे. तर आता सगळ्यात आधी आपण आहे ना पाणी टाकून घेऊया आणि आपला जो pasta आहे तो बॉईल करून घेणार आहे. तर आता इकडे पाणी आपण गरम करत ठेवलेले, त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया, जेणेकरून आपल्याला पास्त्याला मीठ लागेल. थोडंसं मीठ टाकून घेते मी आणि थोडंसं तेल, कारण तेल टाकल्याने कसं तो चिपचिप असा होत नाही. आणि नंतर आपल्याला तो छानपैकी असा बॉईल करून घ्यायचा. अगदी दहा दहा पंधरा मिनिटामध्ये बॉईल करून घेते मी, कारण कसं काही पाच मिनिटामध्ये पण होतो, पण जास्त बॉईल करून घेते कारण छोटा खाणार आहे ना त्याच्यामुळे. आता हा जो pasta तो आपण ह्याच्यामध्ये टाकूया आणि ह्याला छानपैकी बॉईल करून घेऊया. आता हा बॉईल होईल तोपर्यंत आपण भाज्या वगैरे कटिंग करून घेऊ, म्हणजे आपला वेळ पण वाचेल. तर आपण चेक करूया आपला pasta शिजलाय का. हम्म, तर आपला pasta इकडे आता ह्या स्टेजला शिजलाय, म्हणजे थोडा नरम असा झालाय ना. तर चेक कसं करायचं आपल्याला आहे ना, ही जी सुरी किंवा चमचा, काटा चमचा असेल ना, त्याच्याने हा दाबून बघायचं. बघा इझिली असं तुटला गेलं, म्हणजे हा आपला pasta छानपैकी शिजलाय. कच्चट असं राहिलेलं. काही वेळेस कसं होतं की कच्चट वगैरे राहतो, जसं तामट चामट असं बघ तसा पण लागतो काही वेळेस. तर त्याच्यामुळे छान असं आपल्याला बॉईल करून घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा गाळून घ्यायचा आहे आणि ह्याच्यावरती थंड पाणी टाकून हा धुवून घ्यायचा, म्हणजे कसं एकमेकांना चिपकणार नाही.
हाय बा शिगे मारले.
काय रे, अरे बापरे, दोन दोन बनवले.
हा ते मला तो ताकद पाहिजे.
हा ताकदवाले आणि हा
तो खराब आलाय, तो जिम मारलाय.
कोणता जीमॅन?
हा.
अच्छा अच्छा.
माझी ड्रॉइंग पण झाली काकी.
दिशांचा बघा माझा शिगीमॅन बनवलाय, म्हणजे तुम्हाला माहित असेल कोण बघत असेल ते स्किबडी टॉयलेट वगैरे, त्याच्यातला तो शिगीमॅन आहे. आणि सृष्टीचं काय आहे?
हाऊस.
ओ सृष्टीने पण हाऊस बनवले आणि त्याला छान दोघांनी कलरिंग केले. दोघांना काही काम नाहीये सुट्ट्या पडल्या तर. ए बये, तुझी एक्झाम आहे ना?
हा.
हा एक्झाम उद्या कोणता पेपर आहे मंडेला?
सायन्स.
सायन्स मध्ये तू ड्रॉइंग काढणार आहे?
नाही, माझी झाली सायन्सची तयारी आधीपासून.
झालंय का? अच्छा अच्छा, ठीक आहे. छान छान, मस्त बनवलं. अरे वा, व्हेरी गुड.
पैसे कुठे?
एक
पायाला काय झालं इकडे?
हा?
इथे काय झालं?
मग मी इथे पडलं आता.
पडला, बापरे.
तिकडनं लावा.
अच्छा हा, इथून हे असं खाली आले ना, त्याच्यामध्ये जर ते पाय अडकलं असेल त्या ह्याच्यामध्ये
मामा लागलं नाही, थोडंसं लागलं.
थोडंसं लागलंय. अच्छा अच्छा ठीक आहे, चल
आता मी तुझी पेस्ट करतोय.
दुसरा पेज बनवतोय. बनव बनव. तिकडे गॅसवरती मी कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात आधी मी तेल टाकते आणि बटर सुद्धा आपण टाकणार आहे, कारण बटर चीज पिझ्झा पिझ्झा बोलते, बटर चीज pasta आपण बनवणार आहे. तर आता हा जो बटर आहे तो सुद्धा टाकून घेते. तर आता आपण आहे ना अद्रक आणि लसूण बटर आणि तेलामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हे छानपैकी याचा छान असा फ्लेवर म्हणजे सुगंध येईपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे, म्हणजे लालसर असा परतून घ्यायचा आहे. आता आपण त्याच्यामध्ये हा जो जी सिमला मिरची आणि कांदा जो आहे तो टाकून घेऊया आणि तो छानपैकी आपल्याला फास्ट फ्लेमवरती आपल्याला परतून घ्यायचा आहे, कारण आपली सिमला मिरचीला परतायला जास्त वेळ जात नाही, ती लगेच गळते त्याच्यामुळे. आणि तर आहे ना इकडे जी सिमला मिरची आणि कांदा आपल्याला फास्ट फ्लेमवरतीच परतून घ्यायचं आहे, कारण सिमला मिरची म्हणजे मॉइश्चर पाणी असतं ते पटकन निघून जातं आणि ही इझिली पटकन अशी शिजून जाते. तर याच्यामध्ये आपण ग्रीन सिमला मिरची वापरली आहे, तर येल्लो रेड कलरची सुद्धा मिळते. शिवाय तुम्हाला जर वाटलं मशरूम टाकायचं आहे, पनीर टाकायचं, ते टाकून सुद्धा आपण छानपैकी काही वेगवेगळे आपण फ्लेवर म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं बनवू शकतो. पनीरचा pasta वगैरे किंवा वेगवेगळ्या प्रकारचं सिमला मिरची वगैरे टाकून बनवू शकतो. पण मी आता साधं सिंपल बनवते. आपण थोडंसं मीठ वरून टाकणार आहे, म्हणजे सिमला मिरचीला आपल्याला जो मीठ लागेल म्हणून थोडंसं आधी टाकूया आणि हिला छानपैकी फ्राय करून घेऊया. काय रे, दोन मिनिटं आली. तर इकडे आपलं आहे ना सिमला मिरची आणि कांदा परतला आहे. आता हा जो पिझ्झाचा pasta चा सॉस आहे ना, काय आलं दुसरं दे, दुसरं देते, तर त्याच्यात तो टाकून घेऊया आपण आता. तर दिशांगला खायचं आहे स्पायसी असा, तर मी आधी थोडं कमी टाकते, जास्त टाकत नाहीये.
भीतीमध्ये झाला तो, लादीमध्ये झाला.
लादीमध्ये अडकला काय?
हा,
अच्छा, काय होत नाही, छान बनवले पण तू.
आता मी कसं बोलू?
दुसरा पेपर घे ना बाबू.
कसं केलं?
हा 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 थांब लावते. आता आपण त्याचा pasta टाकून घेऊया आणि छानपैकी आपण परतून घेणार आहे.
एक पडले.
आता आपण छानपैकी मिक्स करून घेऊया.
तर इकडे आपला pasta रेडी झालेला आहे. आता छानपैकी ह्याच्यावरती आपण चीज किसून टाकणार आहे आणि खायला घेणार आहे. तर अगदी झटपट असा हा आपला pasta रेडी झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि तुमच्या मुलांना सुद्धा आवडेल आणि तुम्हाला सुद्धा आवडेल. म्हणजे मोठ्यांपासून लहानां लहानांपर्यंत सगळ्यांना हा आवडेल. कारण आता pasta बघून माझ्या तोंडाला सुटलाय पाणी. मी थोडासाच खाणार आहे, या लोकांना देणार आहे, कारण सृष्टी यांना आणि दिशांकला देणार आहे. कारण मी खाल्ली पाणीपुरी, माझं पोट झालंय फुल <laughs> त्याच्यामुळे.
पाय पुई.
पायपुई. तर इकडे आपला हा pasta रेडी झालेला आहे. तर दिशांकला आपण टेस्ट करायला देऊया आणि आपण खाणार आहोत, सृष्टीला सुद्धा देणार आहे. तर चला दा विचारते दिशांकला कसा झालाय ते. दिशांक, मी तुला pasta बनवून आणलाय, खाऊन मला सांगा कसा झालाय ते.
हा.
हे बघ, हे बघ pasta आणलाय मी. सांगशील टेस्ट करून कसं झालंय? थांबा, गरम आहे.
गरम आहे का? हो. गरम आहे का?
हम्म, थोडं थंड झालंय बघ. कसं झालंय?
मस्त आहे.
मस्त झालंय. सृष्टी तू पण खाऊन बघ.
माझं एक.
था <laughs> खाऊन सांग कसं झालंय. गरम नाही ना? चमचा तर दोघांचा वेगवेगळा ठेवते.
छान झालंय.
छान झालंय, thank you. तर तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना घरच्या, छान झालंय, तुम्ही सुद्धा तुमच्या मुला मुलांना घरच्या घरी हा होममेड pasta बनवून द्या, नक्कीच छान होतो.
छान झालंय. छान झालंय.
कारण ह्या दोघांनी मला सांगितले की खूप छान झालाय, तर तुम्ही सुद्धा नक्की बनवा. आणि बनवून तुम्हाला जर हा आवडल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी तुम्ही सुद्धा मस्त खा आणि सुदृढ राहा. बाय.
बाय.